मंडळी नमस्कार. मंडळी, एनडीए सरकारचा तिसरा शपथविधी नुकताच झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह एकूण बहात्तर जणांनी मंत्रिमंडळाचे सदस्य म्हणून शपथ घेतली. अर्थातच याच्यामध्ये तीस कॅबिनेट मंत्री, पाच स्वतंत्र प्रभार असणारे राज्यमंत्री, तर इतर छत्तीस राज्यमंत्र्यांचा या मंत्रिमंडळामध्ये समावेश आहे. त्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शपथ दिली. आपण वर्गवारीनुसार विचार केल्यास मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये सत्तावीस ओबीसी वर्गातल्या मंत्र्यांचा, दहा एस सी घटकातल्या मंत्र्यांचा, तर पाच मंत्री एस टी या वर्गातून येतात, तर पाच अल्पसंख्याक या वर्गातून येतात. त्यामुळे हे असं सगळं मोदींच्या मंत्रिमंडळाचं स्वरूप आहे. महाराष्ट्रातून Nitin Gadkari, Piyush Goyal, Ramdas aathavle यांनी पुन्हा एकदा शपथ घेतली, तर शिंदे सेनेचे Prataprao Jadhav, भाजपच्या Raksha khadse आणि muralidhr mohal या तिघांनी पहिल्यांदाच मंत्री म्हणून शपथ घेतली. खरं म्हणजे मोदींच्या गेल्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून आठ मंत्री होते. यात नारायण राणे, डॉक्टर भागवत कराड, रावसाहेब दानवे, डॉक्टर भारती पवार, कपिल पाटील, Nitin Gadkari, Piyush Goyal आणि Ramdas aathavle असे हे आठ मंत्री होते. मात्र नारायण राणे आणि डॉक्टर भागवत कराड यांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही, तर भारती पवार, कपिल पाटील, रावसाहेब दानवे हे मंत्री पराभूत झाल्यानं त्यांना स्थान देण्यात आलं नाही. एनडीएचा घटक पक्ष म्हणून महाराष्ट्रातून शिंदे गटाला एक राज्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यासोबतच आठवलेंना देखील मंत्री करण्यात आलं. मात्र सर्वाधिक चर्चा यावेळी होते ते Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला. त्यांचे दोन खासदार असतानाही, अर्थात Prafull Patel हे राज्यसभेचे खासदार आणि सुनील तटकरे हे लोकसभेचे खासदार असतानाही त्यांना राज्यमंत्रीपद देण्यात येत होतं. मात्र त्यांनी ते नाकारलं. ते का नाकारलं तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मंडळी, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री यामध्ये नेमका काय फरक असतो? जसं आपण राज्यशास्त्रामध्ये वाचलेलं असतं की शासनाचे प्रमुख म्हणून पंतप्रधानांना मदत करण्यासाठी त्यांची एक टीम असते, एक मंत्रिमंडळ कार्यरत असतं, त्यालाच काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स असं देखील म्हटलं जातं आणि पंतप्रधान या काउन्सिल ऑफ मिनिस्टरचे प्रमुख असतात. यामध्ये कॅबिनेट मंत्री, स्वतंत्र प्रभार असणारे राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांना सहकार्य करण्यासाठी राज्यमंत्री असा क्रम असतो. संसदेच्या दोन्ही सदनांपैकी कोणत्याही सभागृहाचा सदस्य असणारी व्यक्ती ही कॅबिनेट मंत्री किंवा राज्यमंत्री म्हणून शपथ घेऊ शकते. अर्थात कोणत्याच सभागृहाचा सदस्य नसतानाही एखाद्याला मंत्री म्हणून शपथ दिली जाऊ शकते. मात्र सहा महिन्याच्या कालावधीमध्ये कोणत्याही एका सभागृहाचा सदस्य व्हावा लागतं. जसं की यावर्षी लुधियाना लोकसभा मतदारसंघात पराभूत होऊनही रवनीत सिंग बिट्टू यांना मोदींच्या मंत्रिमंडळात संधी देण्यात आली. तर कॅबिनेट मंत्री, स्वतंत्र प्रभार असणारे राज्यमंत्री आणि इतर राज्यमंत्र्यांचं कार्य कसं असतं ते आता समजावून घेऊयात. कॅबिनेट मंत्री हे वरिष्ठ मंत्री म्हणून गणल्या जातात. अर्थात पंतप्रधानांनंतर कॅबिनेट मंत्र्यांना महत्त्व दिलं जातं. केंद्र शासनाचा कारभार किंवा ध्येय धोरण ठरवत असताना पंतप्रधान याच कॅबिनेट मंत्र्यांशी मीटिंग घेऊन त्यांच्याशी चर्चा करून ठरवत असतात, निर्णय घेत असतात. अर्थात कॅबिनेट मंत्र्यांकडे एक किंवा एकपेक्षा जास्त मंत्रालयाचा प्रभार असू शकतो. त्यामुळे कॅबिनेट मंत्र्यांना अनेक अधिकार आणि सुविधा देखील पुरवलेल्या असतात. मंत्र्यांना प्रशासकीय कामकाजात मदत करण्यासाठी सचिवालय कार्यरत असतं, त्यासाठी सचिव त्यांना मदत करत असतात. तसंच राज्यमंत्री हे कॅबिनेट मंत्र्यांना मदत करण्यासाठी म्हणून देखील कार्यरत असतात आणि कॅबिनेट मंत्र्यांच्या निर्देशानुसारच ते कार्यरत राहतात. मात्र याच राज्यमंत्र्यांना कॅबिनेटच्या बैठकांना उपस्थित राहण्याचा अधिकार नसतो. मात्र त्यांना बोलावलं तर ते अर्थातच उपस्थित राहू शकतात. कोणत्याही खात्याला कॅबिनेट मंत्री हा एकच असतो, तर राज्यमंत्री एकपेक्षा जास्त देखील असू शकतात.
तसंच मंत्रालयातल्या विशिष्ट विभागात देखील राज्यमंत्री हे कार्यरत असू शकतात. कॅबिनेट मंत्री म्हणतील तसंच त्यांना मात्र कार्य करावं लागतं. त्यांना स्वतःचे असे निर्णय घेता घेण्याचं स्वातंत्र्य नसतं. मंडळी, यानंतर पाहूयात की स्वतंत्र कारभार असणारे राज्यमंत्री आणि त्यांचं कार्य कसं असतं. या अगोदर आपण कॅबिनेट मंत्री आणि त्यांना मदत करणारे राज्यमंत्री याबद्दल चर्चा केली. मात्र स्वतंत्र कारभार असणारे राज्यमंत्री हे कॅबिनेट मंत्र्यांसोबत चर्चा करत नसतात किंवा त्यांना तसं करायची गरज नसते. अर्थातच कोणत्याही मंत्रालयात असणारा स्वतंत्र विभागाचं कार्य हे या स्वतंत्र प्रभार असणाऱ्या राज्यमंत्र्यांकडे असतं. तसंच पंतप्रधानांना वाटलं की आता हे संपूर्णपणे या राज्यमंत्र्यांकडे दिलं पाहिजे, अशा वेळी पंतप्रधान त्यांना स्वतंत्र कारभार असणारं राज्यमंत्री म्हणून नियुक्त करू शकतात. जसं की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे खासदार असणारे बुलढाण्याचे खासदार Pratap Jadhav यांना स्वतंत्र प्रभार असणाऱ्या राज्यमंत्री या खात्याचं पदभार दिलेला आहे, शपथ दिलेली आहे. आणि हेच स्वतंत्र प्रभार असणारे राज्यमंत्री त्यांच्या खात्यासंदर्भातला जो व्यवहार असतो त्याचा रिपोर्ट ते सरळ पंतप्रधानांनाच करत असतात. तर असा कॅबिनेट राज्यमंत्री आणि स्वतंत्र प्रभार असणारे राज्यमंत्री यातला फरक असतो हे आपण पाहिलं. मंडळी, आता पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळात जास्तीत जास्त किती मंत्री शपथ घेऊ शकतात किंवा असू शकतात याबद्दल राज्यघटनेमध्ये दोन हजार तीन साली स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्याबद्दल घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्के इतके मंत्री हे पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळात असू शकतात. आणि संख्येनुसार जर आपण ती संख्या पाहिली तर जास्तीत जास्त एक्क्याऐंशी इतकी ती संख्या होऊ शकते. सध्या पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळात बहात्तर मंत्री आहेत, त्यामुळे आणखी नऊ मंत्री या मंत्रिमंडळात वाढू शकतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रीय मंत्रिमंडळाबद्दल जाणून घेतलं, कॅबिनेट मंत्री राज्यमंत्री याच्यात काय फरक असतो हे देखील आपण समजून घेतलं. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Kadak Baat.